Marathi न बोलल्याच्या कारणावरून बेळगाव बस कंडक्टरवर झालेल्या हल्ल्याची घटना अजून शांत झालेली नसतानाच अथणीमध्ये आणखी एक वादग्रस्त घटना घडली आहे. बाईकला रस्ता न दिल्याच्या कारणावरून बस चालकावर रॉडने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ही घटना अथणी तालुक्यातील हुलगबाळी क्रॉस येथे घडली. अथणी येथून सप्तसागर गावाकडे जाणाऱ्या सरकारी बसने हुलगबाळी क्रॉसजवळ बाईक स्वाराला हॉर्न दिला, मात्र रस्ता न दिल्यानं दोघांमध्ये वाद सुरू झाला. दोघांनी एकमेकांना अपशब्द म्हणत भांडण सुरू केलं. नंतर वाद वाढताच त्यांनी मारहाण केली. त्याच दरम्यान बाईकस्वारानं तिथे पडलेल्या रॉडने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिक नागरिकांनी हस्तक्षेप करून दोघांना समज दिली आणि भांडण थांबवलं. ही घटना अथणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पुढील तपास सुरू आहे. उदय होसमणी, KMM Marathi, Chikkodi.